नमस्कार मित्रांनो, आज एक सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे, तो म्हणजे काल तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांना साडेतीन वाजता मी सांगितलेलं होतं की जे काही ॲडमिट कार्ड आहे, सर्व नीटची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं ॲडमिट कार्ड डाउनलोड होत आहे. त्याची लिंक पण प्रोव्हाइड केली होती. तुमचा जे काही ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर एक कॅप्चा दिल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारचे तीन पानी अशा प्रकारचं एक ॲडमिट कार्ड आपल्याला डाउनलोड झालेलं आहे. आता या ॲडमिट कार्डच्या संदर्भाबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला कसल्याही प्रकारचं कुठल्याही व्हिडिओ पाहण्याची किंवा कुणालाही काही विचारण्याची आवश्यकता भासणार नाही. हे एकदा डाउनलोड झाल्यानंतर हे व्हॉट्सॲप एक आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना हे डाउन व्हॉट्सॲप करून ठेवा किंवा आपल्या मेलवरून एक दोघांना कोणत्या तरी आपल्या मित्रांना किंवा आई वडिलांना हे व्हॉ ॲडमिट कार्ड मेल करून ठेवा. आता हे कशासाठी सांगितलं बघा, मेल तुमच्याकडे कायमस्वरूपी आणि त्याला नाव देऊन ठेवा की admit card N T A admit card NEET दोन हजार पंचवीस आणि तुमचं नाव पुढे लिहा. मग हे सर्च केल्यानंतर आपल्या मेलमध्ये ते कायमस्वरूपी राहील. कारण हे ॲडमिट कार्ड तुम्हाला परीक्षा झाल्यानंतर ह्याचा उपयोग आहे का? आहे. फॉर्म भरताना याचा उपयोग आहे. त्याचबरोबर ॲडमिशन झालं तरी कॉलेजवर ज्यावेळेस तुम्ही जाणार आहे त्यावेळेससुद्धा मला ॲडमिशनसाठी याचा उपयोग होतो. नंतर ही वेबसाईट बंद होते आणि खूप सारे फोन येतात, त्यामुळे तुम्हाला आत्ताच सांगतो की ॲडमिट कार्ड हे एकदा मेल करून ठेवायच्या, पाच प्रती काढून ठेवा. आता कलर काढायची का ब्लॅक व्हाईट काढी कसंही काढा, पाच प्रती काढून ठेवा. एक आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या फाईलला लावून ठेवा, एक ओरिजिनल बरोबर झेरॉक्सच्या जे काही आपण झेरॉक्सचं पण एक फाईल बनवलेली असते, प्रत्येकाचे चार चार झेरॉक्स काढून ठेवायचे आपल्याला, कलर एक आणि ब्लॅक व्हाईट तीन. तर हे सगळे जर तिथं हे कलर आपलं जे काही कलर झेरॉक्स काढा किंवा ब्लॅक व्हाईट काढा, हे ॲडमिट कार्ड ओरिजिनलसाठी एक लावून ठेवा, हे तीन पानी, आणि त्याचबरोबर एक आपल्या झेरॉक्सचे आपण लावून ठेवा आणि बऱ्यापैकी एखाद्या घरामधले महत्त्वाचे कागदपत्र त्याच्यामध्ये काढून लावून ठेवा, कारण बऱ्याच वेळा ॲडमिट कार्डला तुम्ही महत्त्व देत नाही आणि परत फार महत्त्वाचं असतं. आता ॲडमिट कार्डमध्ये एकूण तीन पानी असं आलेलं आहे. याच्यावरती वरती काय लिहिलं आहे बघा, National Eligibility cum Entrance Test test U G दोन हजार पंचवीस ॲडमिट कार्ड प्रोव्हिजनल. प्रोव्हिजनल म्हणजे काय बघा, तात्पुरते असं त्याचा अर्थ असतं. खरं तर ते कायद्यानुसार तुम्हाला तात्पुरतेच लिहावं लागतं, कारण बऱ्यापैकी काही चुका झाल्या तर ते असं म्हणजे तुम्हाला प्रोव्हिजनल म्हणजे कायमस्वरूपीच आहे, लक्षात घ्या. बऱ्यापैकी काही चेंजेस असल्या तर करता येऊ शकाव्या म्हणून तशा प्रकारचं provisional merit list, provisional admit card अशाच प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या जात असतात, म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येऊ शकते. त्यामुळं ॲडमिट कार्ड प्रोव्हिजनल असं म्हणजे ते तुमचं फायनल ॲडमिट कार्ड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रोल नंबर एका बाजूला दिला आहे बघा, याच्यामध्ये वरच्या बाजूला एक नंबरला सगळेजण ॲडमिट कार्ड घेऊन तुम्ही समोर बसा.
त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पण आहे त्याच्या पुढे, तो नोट करून ठेवा, सेव्ह करून ठेवा एका कागदावरती. रोल नंबर सेव्ह करून ठेवा, तो आपल्याला खूप वेळा उपयोगी येणार आहे. त्यानंतर कॅन्डिडेट नेम आहे, फादर्स नेम आहे, मदर्स नेम आहे, ते चेक करा. जेंडर आहे, बर्थ डेट आहे, तुमची जन्मतारीख काय आहे ते पण चेक करून ठेवा. त्यानंतर कॅटेगरी तुमची कोणती आहे, समजा O B C, S C, S T ते पण आहे का त्याच्यामध्ये बघा. स्टेट ऑफ एलिजिबिलिटी म्हणजे राज्य कोणतं आहे तुमचं, महाराष्ट्र असं आलेलं आहे. पर्सन विथ डिसॅबिलिटी म्हणजे पी डब्ल्यू डी आहात का तुम्ही, तर नाही म्हणून आलेलं आहे. स्क्राईब लागणार आहे का, तर नाही म्हणून असं आलेलं आहे. स्क्राईब म्हणजे तुम्हाला मदतनीस असतो. जास्त model of authentic authentication mode of authentication म्हणून सांगितलेलं आहे, तर आधार कार्ड म्हणून त्या ठिकाणी आलेलं असेल. टाईप ऑफ डिसॅबिलिटी म्हणजे जर डिसॅबिलिटी असेल तर आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी असं एक कोड दिलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचं देऊन इथे इथं उजव्या बाजूला तुमचा फोटो आहे विद्यार्थ्याचा आणि त्याच्या खाली साईन आहे. याच्यानंतर तुम्हाला क्वेश्चन पेपरचं मीडियम दिलेलं आहे, म्हणजे जे क्वेश्चन पेपरचं मीडियम इंग्लिशमध्ये आहे. त्यानंतर डेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजे ते चार पाच दोन हजार पंचवीस असं दिलेलं आहे. रिपोर्टिंगचं टायमिंग ह्याच्यावरती दिलं आहे, अकरा पी एम, साडे अकरा पी एम, बारा, साडेबारा अशा प्रकारचे तुम्हाला रिपोर्टिंग म्हणजे कॉल त्या हॉल एक्झामिनेशन सेंटरवरती जाण्याचं किंवा ते एंट्री होण्याचा डेट टाईम आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते गेट क्लोजिंग टाईम सेंटर म्हणजे दीड वाजता गेट क्लोजिंग आहे बघा, त्याच्यानंतर तुम्हाला एंट्री होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे सर्वात उशिरात उशीर तुमचं टायमिंग जे आहे ना ते पोचायचं टायमिंग किती का असेना, पण दीड वाजल्याच्या पुढे तुम्हाला जाता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. टायमिंग ऑफ एक्झामिनेशन दोनपासून पाच वाजेपर्यंत एकशे ऐंशी मिनिटं आहे, स्टँडर्ड इंडियन स्टँडर्ड टाईम असं पण इकडे दिलेलं आहे. टेस्ट सेंटरचा नंबर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा देणार आहे त्याचा सेंटरचा नंबर त्यांनी दिला, तो टेस्ट सेंटरचा नेम एक दिलेला आहे आणि त्याचा पत्ता खाली दिलेला आहे. त्यानंतर सिनियर डायरेक्टर एन टी एच्या सही तुम्हाला त्या ठिकाणी सापडेल. आता सेल्फ डिक्लरेशन अंडरटेकिंग या संदर्भामध्ये खाली तीन हे आहेत. सेल्फ डिक्लरेशन अंडरटेकिंगसाठी तीन प्रकारचे चौकोन आहेत. पहिल्या चौकोनाच्या खाली काय सांगा लिहिले, सरळ सरळ लिहिले, वाचायला येऊ शकतं. कॅन्डिडेट्स फोटो, त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा फोटो पासपोर्ट साईजचा करायचा आहे, तो कुठं घरीच चिटकवायचा आहे, हे घरी चिटकवायचं लक्षात ठेवा. परत या, या एक नंबरच्या कॉलममध्ये आपल्याला विद्यार्थ्याचा पासपोर्ट टाईपचा फोटो या ठिकाणी घरी चिकटवून न्यायचा आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी जो दुसरा कप्पा आहे ना त्याच्यामध्ये left hand thumb of student म्हणजे डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा त्या विद्यार्थ्याचा इथं उमटवून याच्यामध्ये घरीच करायचं, ते पण घरी करून ठेवायचे बघा. आणि इकडं जे दिलेलं आहे ना बघा, कॅन्डिडेटची सिग्नेचर आहे, पण हे हे ती या ठिकाणी म्हणजे पहिल्या पानावरती तिसऱ्या कप्प्यावरती असं दिलेलं आहे की ते सिग्नेचर जे आहे ते candidate signature to be signed over day of examination, परीक्षेच्या दिवशी तुम्हाला इनव्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला सही करायची आहे. म्हणजे इथं तुमचा अंगठा घरी करून न्यायचा आहे, इथं तुम्हाला चिकटवून ठेवायचा आपला फोटो पासपोर्ट पासपोर्ट साईजचा, आणि सही मात्र इथं करायची नाही, ती सही तुम्हाला तिथे जाऊन करायची आहे. कुठं? इनव्हिजिलेटरच्या समोर, म्हणजे एक्झामिनेशन हॉलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या समोर करायचे आहे. आता दोन नंबरचं पेज आहे बघा, ह्या दोन नंबरच्या पेजमध्ये असा मोठा स्पेस दिलेला आहे. तर आपल्या सर्वांना मी नीटची परीक्षा देत असताना एक सांगितलेलं होतं की आपल्याला क्लिअर बॅकग्राऊंड असणारा एक फोटो जो करणार आहे तो फोटो संपूर्ण एक एटी पर्सेंट वगैरे आपला चेहरा दिसला पाहिजे. तो पासपोर्ट साईज फोटो जो होता, त्यानंतर हा दुसरा एक फोटो आपण सांगितलेला होता तो म्हणजे postcard size photo. Postcard size म्हणजे किती असतो बघा, चार गुणिले सहा इंचचा फोटो असतो. ह्या दुसऱ्या पेजवरती म्हणजे दुसऱ्या पेजच्या याच्यावरती हा मोठा उभा फोटो तुम्हाला या ठिकाणी चिकटवायचा आहे. घरीच चिकटवून न्यायचा तो सुद्धा, तो लक्षात ठेवा. सिग्नेचर ऑफ इकडे बघा पुन्हा खाली लिहिलेलं आहे. आता इकडे दिल्यानंतर त्याच्या खालीसुद्धा भरपूर काही गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामुळे डेट ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे आपल्याला, चार मेच आहे, टायमिंगसुद्धा दोन ते पाच असं दिलं आहे. रोल नंबर तुमचा तोच आहे का बघा, ॲप्लिकेशन नंबर तोच आहे का, कॅन्डिडेट्स नेम आणि father's name, father's mother's name असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर सिग्नेचर ऑफ इनव्हिजिलेटर दिलं आहे. इथे एक आणखी एक कप्पा दिला आहे बघा, याच्यामध्ये सिग्नेचर ऑफ इनव्हिजिलेटर म्हणजे ते आपली सही नाही, तिथे असणाऱ्या इनव्हिजिलेटर एक्झामिनेशन सेंटर सेंटरमध्ये असणाऱ्या त्याच्यामध्ये आहे. मात्र हे फोटो मात्र घरी चिकटवून न्यायचा आहे. आणि त्यांच्यासमोरच इथं candidate signature to be signed on the day of examination in presence of invigilator only, म्हणजे इनव्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला इथं पण एक सही करायची, म्हणजे दोन सह्या तुम्हाला इनव्हिजिलेटरच्या समोर करायच्या, पहिल्या पानावरती या कप्प्यावरती आणि त्याचबरोबर दुसऱ्या पानावरच्या या या कप्प्यामध्ये आपल्याला सही इनव्हिजिलेटरच्या समोर करायची आहे. आणि इकडे तर डाव्या बाजूला मात्र चुकून तुम्ही सही कराल, ते इनव्हिजिलेटरची सही करायची आहे. इनव्हिजिलेटरची त्यांची त्यांची सही करत असतात. तिसरं पान जे आहे ते असं, याच्यावरती काय दिलं बघा, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स फॉर कॅन्डिडेट्स. एकूण तेवीस प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स एक्झामिनेशन हॉलमध्ये जाण्यासाठी दिलेल्या आहेत. त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या आहेत. कॅन्डिडेट सिग्नेचर दोन आहेत, लक्षात घ्या, ते दोन्ही सिग्नेचर तुम्हाला एक्झामिनेशन हॉलमध्ये घ्यायचे आहेत. पेज नंबर एक वरती एक इकडल्या उजव्या बाजूच्या कप्प्यामध्ये आणि पेज नंबर दोन वरती सुद्धा उजव्या बाजूच्या कप्प्यामध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, एक फोटो घरीच चिटकवून न्यायचा आहे पहिल्या पानावरती डाव्या बाजूच्या कप्प्यावरती, आणि दोन नंबरचा मधला जो कप्पा आहे त्या ठिकाणी डाव्या हाताचा थंब चिटकवायचा आहे, थंब लावून द्यायचा आहे, ते घरीच जायचं आहे. सही मात्र एक्झामिनेशनच्या समोर, एक्झामिनरच्या समोर करायचे. आणि दोन नंबरच्या पेजवरती तुमचा पोस्टकार्ड साईज फोटो आहे तो वरती चिकटवायचा आहे. खाली डाव्या बाजूला इन्व्हिजिलेटरची सही आहे कप्प्यामध्ये, ते तुम्ही करायची नाही, चुकून कराल तुम्ही. उजव्या बाजूला मात्र विद्यार्थ्याची सही आहे तो तिथंच करायची आहे. गेट बंद होण्याच्या पूर्वी तुम्ही जा. तुम्हाला रिपोर्टिंगचं टायमिंग दिलेलं आहे तुमच्यावरती. जे काही एक्झामिनेशन सेंटर आहे त्या एक्झामिनेशन सेंटरचा पत्ता आणि नाव आणि शहर हे सगळं आलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गेट बंद होण्याच्या अगोदरच जायचं आहे आणि गेट बंद झाल्यानंतर तुम्हाला जाता येणार नाही, हे पण लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, जर ॲडमिट कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला जाता येणार नाही, म्हणजे तुम्हाला ॲडमिट कार्ड जर नसेल तर तुम्हाला परीक्षा देता येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुमचं एक आधार कार्ड जे असेल ते, आता सांगू नका मला की सिक्वेन्स बदलला आहे, त्याच्यावरचा पत्ता वेगळा आहे, त्याच्यावरचा फोटो वेगळा आहे, मी अपडेट केलं आहे नाही केलं आहे, काही असू द्या, जे आधार कार्ड तुमच्याकडे आहे ते, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे पासिंग सर्टिफिकेट, ज्याला आपण बर्थ डेट जे असते आपल्या ह्याच्यावरती ते, म्हणजे I S I C S C आणि सी बी एस सीला एकच आहे समजा, ते ओरिजिनल घेऊन जावा, एक झेरॉक्स घेऊन जावा, कोणतं लागतं ते सांगता येईल त्यावेळेस. पण दुसरा एक I D proof तुम्ही घेऊन जावा, जे आधार कार्ड जर तुमचं अपडेट नसेल तर. एकंदरीत आपल्या सर्वांना आता हे इम्पॉर्टन्स इन्स्ट्रक्शन्स ऑफ कॅन्डिडेट्स तेवीस प्रकारच्या महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांसाठी एक्झामिनेशनच्या संदर्भामध्ये दिलेल्या आहेत. त्या सर्व सूचनांचं एकत्रीकरण मी तुम्हाला करून एक छान व्हिडिओ पाठवणार आहे. परंतु आपल्या ॲडमिट कार्डच्या बाबतीमध्ये सर्व गोष्टी क्लिअर झालेत असं मला वाटतं. हे सगळं चेक करून घ्या पहिल्या पानावरचं, म्हणजे तुमचा रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, तुमचं डिसेबिलिटी आहे किंवा नाही, कॅटेगरी, नाव, फादर्स नेम, फादर्स मदर्स नेम, तुमचा फोटो, तुमची सही, त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे ते तुमचं सेंटर कोणतं आहे, सेंटरमध्ये टायमिंग कोणतं आहे हे बघा. त्याच्याखाली तुमच्या डायरेक्टर ऑफ एन टी एची सही आहे. इकडे तीन कप्पे आहेत, तीन कप्प्यात लक्षात ठेवायचं. डाव्या बाजूच्या कप्प्यामध्ये तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, छोटा पासपोर्ट साईज, मध्ये तुमचा अंगठा करायचा आहे डाव्या हाताचा, आणि एकदम इकडल्या बाजूला सही करायची आहे, पण इथं नाही, ते एक्झामिनेशन हॉलमध्ये. आणि दुसऱ्या पेजमध्ये बघा आपल्याला मोठा पोस्ट साईज फोटो इथं चिटकवायचा आहे आणि इथं खाली इन्व्हिजिलेटरच्या सहीसाठी जागा सोडलेली आहे, ती तिथंच सही होईल आणि तुमचीसुद्धा सही एक्झामिनेशन हॉलमध्ये एक्झामिनेशन, म्हणजे दोन सह्या तुम्हाला तिथं करायच्या आहे, इथं मात्र अंगठा करायचा आहे आणि दोन फोटो तुम्हाला इथं चिटकवून घ्यायचे आहेत आणि एक फोटो मात्र तुम्हाला घेऊन जायचा आहे सोबत, पास पासपोर्ट साईज म्हणजे छोटा फोटो इथं चिटकवायचा एक आणि एक घ सोबत घेऊन जायचा आहे. आणि पास पासपोर्ट साईजचे दोन फोटो घ्यायचे आहे आपल्याला, एक ते इथं घरी चिटकवायचा आहे आणि एक सोबत घेऊन जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, पोस्टकार्ड साईज फोटो मात्र ह्याच्यावर चिटकवून टाकायचं आहे आणि घरी एक अंगठा करायचा आहे, सही मात्र दोन्हीच्या दोन्ही एक्झामिनेशन हॉलमध्ये करायचं. एकंदरीत तुम्हाला सगळं लक्षात आलेलं आहे. आता ते एक फोटो जे घेऊन जाणार, आता सोबत काय घेऊन जाणार आहे बघा, मग ते पुढच्या वेळेस मी सांगणारच आहे, पण सोबत काय घेऊन जाणार आहे बघा. तर एक तर फो फोटो, छोटा फोटो ह्याच्यामध्ये चिटकवलेले सोडून द्या, दुसरा एक फोटो एक्स्ट्रा, आधार कार्ड एक घेऊन यायचं आहे, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट एक घेऊन जायचं, त्याचं झेरॉक्स किंवा ओरिजिनल.
हे घेऊन जायचं आहे. एवढं घेऊन जावा. क्लिअर पाण्याची बॉटल, मास्क, काही गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेत, पण तरीसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल कशा पद्धतीनं ॲडमिट कार्ड प्रिपेअर करायचं, तयार कसं करायचं, हे सगळं मी तुम्हाला या निमित्तानं सांगितलेलं आहे. हे जर तुम्हाला पटलं, आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर आपल्या सर्वांसाठी एक सर्वात महत्त्वाचं आपण मेडिकल ॲडमिशन प्रोसेस गाईडलाईन्सचं बुक बनवलं आहे. हे महाराष्ट्रातलं सर्वात हायेस्ट खपाचं बुक आहे. याच्यामध्ये आपण संपूर्ण इन्फॉर्मेशन डिटेल देण्याचा प्रयत्न केला. सर्व कट ऑफ आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातले आणि भारतातले गोष्टीमध्ये जिथे आपण जाता येऊ शकतं ते कॉलेजेसची इन्फॉर्मेशन आणि लिखित स्वरूपामध्ये, मराठी स्वरूपामध्ये अगदी, आणि जे कट ऑफ आहे ते इंग्लिशमध्ये सगळे नेम्स वगैरे आहेत. हे सगळं तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्सची यादी वगैरे खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये दिल्या आहेत. हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आमचा नंबर आहे त्याच्यावरती बुक पाहिजे असं म्हणून पाठवलं तर आम्ही तुम्हाला सांगू. त्याची किंमत साडेचारशे रुपये आम्ही कोड केलेली आहे बरं का, परंतु आपण शंभर रुपये डिस्काउंट देतो आणि साडेतीनशे रुपये प्लस पोस्टेज पन्नास रुपये असं चारशे रुपये आम्हाला फोनपे केला तर आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये पोस्टाने पाठवून देऊ, तुमच्या घरपोच होईल. आतापर्यंत जवळपास द अडीच हजार एवढे बुक्स, म्हणजे जवळपास दोन बावीसशे एवढ्याच्या दोन हजारचे एक बावीसशेच्या आसपास बुक्स आपले बुक झालेले आहेत. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपल्या परीक्षेसाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देऊया आणि तुम्ही मोठं मोठं यश, मोठंच्या मोठं यश मिळवून आम्हाला परत भेटावं एवढेच आशावाद व्यक्त करून ईश्वरचरणी प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.